हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मस्तपैकी थंडगार आणि फ्रेश असं वातावरण आहे आणि थंडगार वातावरणात म्हटलं कसं गरम गरम वस्तू खाल्ल्याच पाहिजेत ना. सो आत्ता जस्ट मिस्टर गेले ऑफिसला, आज स्वरा गेली शाळेमध्ये. दोन तीन दिवस तिची तब्येतसुद्धा बरी नव्हती, थोडंसं ताप आणि तिला सर्दी खोकला होता. ओके, सो आज ती गेलेली आहे स्कूलमध्ये आणि मस्तपैकी मी केलेले आहेत मेथीचे पराठे. सो थालीपीठ किंवा पराठे जे काही म्हणू शकतो, आणि त्याबरोबर दही. सो पेरू माझा आत्ताच खाऊन झालेला आहे. मी तुम्हाला म्हटलं ना आता डाएट प्रॉपरली करायचं आहे जरा, म्हणजे जेवढं जमल तेवढं हार्ड अँड फास्ट असं काहीच नाही आपल्याला. बट हां, थालीपीठ मस्त केलेले आहे, छान झालेले आहेत, मस्त तूप लावलेलं आहे त्याच्यावर. आणि आणखीन एक गोष्ट किंवा काही गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत ज्या काही मी खोपोलीवरून मला आलेल्या आहेत, मिळालेल्या आहेत आणि काही मी इकडे ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर बरेच दिवस झाले त्या दाखवायच्या दाखवायच्या म्हणेल, बट नाही दाखवल्या कारण मी शूट नव्हते करत, व्लॉगिंग व्लॉगिंग. तर ठीक आहे, काय हरकत नाही, आपण या व्लॉगमध्ये ते पाहूया. आता मी पहिले करून घेणार आहे नाश्ता. चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज मी घेतलेली आहे इकडे बिर्याणी करायला. इकडे बिर्याणी करायला का म्हणते, कारण जेव्हापासून आम्ही आलो आहे ना जानेवारी महिन्यामध्ये, तर तेव्हापासून म्हणजे शन म्हणजे असं सुट्टीला किंवा असं काही दोन तीन वेळा झालं घरीच गेलो आणि तिकड ति तिकडंच मग चिकनची भाजी वगैरे तुम्हाला दाखवली मी. आणि मध्यंतरी गेले होते तेव्हा बिर्याणी केली होती, त्याचा I think me blog shoot नसेल नाही केला, कारण बिर्याणीची रेसिपी आता मी दोन तीन वेळा आपल्या चॅनलवर दाखवून झालेली आहे. तर आज करते इकडे बिर्याणी, तुम्हाला दाखवते. आणि मध्येच मला एक आयडिया आली, म्हणजे असं होतं ना कधी कधी आपल्याला स्वयंपाक करता करताच काहीतरी वेगळी युनिक अशी आयडिया येते, कदाचित कोणाला माहिती पण असेल ती, बट मला खरंच सांगते ऑनेस्टली मला आत्ताच ते म्हणजे असं इनोव्हेशन झाल्यासारखं असं युरेका युरेका <laughs> असं झालं मला. छोटीशीच गोष्ट आहे आणि ती का झाली ते पण सांगते. त्याच्या आधी दाखवते माझा पसारा बिर्याणीचं प्रिपरेशन. इकडे मस्त आपला भात रेडी आहे वाफवलेला. अरे वा, फटाके पण फुटते बाहेर, लग्न चालू आहे हॉटेलमध्ये. या साईडला चिकन ठेवलेलं आहे धुवून छानपैकी. आणि इकडे हा मी कांदा बरिस्तासाठी रेडी करते अशा स्लाइस. ओके, एक मिनिटाने बोलती. वाव, तुम्ही पण बघा, लागलं लग्न. वाव, मस्त ना. बाहेरून जाते, चला चल <coughs> फटाके बघून येऊ, मजा वाटते ना. आमच्या इथं रोज लग्न असतं, रोज. चल इकडे, आ हा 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 हा, इकडे इकडे किती भारी वाटतं बघ याच्यात.
दिवाळी ये
तिसरी दिवस.
ब्लॉगच्या मध्येच. वाव, ॲक्च्युली इकडे लग्न होतं इथे आणि ते एक विमान चाललंय I think, है ना?
हेलिकॉप्टर.
ए काय ते खाली का उतरतंय?
हेलिकॉप्टर.
का ड्रोन आहे? ड्रोन असेल.
ड्रोन आहे.
येस येस ड्रोन असेल. मला पण ड्रोन घ्यायचा. <laughs> झालं का? ए झालं का तुमचं? आम्हाला ब्लॉग करायचा आहे. ओके, <laughs> ड्रोन होता I think तो, कारण उंचावरून शूट केलंय. ओके, आणि बरेच दिवस झाले तुम्हाला ही सीनरी, हा नजारा पण नाही दाखवला ना. चला त्यानिमित्ताने पाहून घ्या, किती छान वाटतं. ॲक्च्युली मस्तच वाटतं इकडं. तर लग्न लागलेलं आहे पण आपली बिर्याणी बाकी आहे, तर जाऊया पुन्हा बॅक टू वर्क. <clears throat> तर मी सांगत होते की कुकिंग करता करता महिलांना, गृहिणींना नवीन नवीन टिप्स सापडतात. तर मला एक जरा काम हलकं करण्याची टिप्स सापडली आणि ती का म्हणजे तर तुम्हाला दाखवते. जसं की मी म्हटलं आत्ता घरी गेले होते आणि तुम्हाला माहिती आहे नवीन फूड प्रोसेसर घेतलेला आहे, मिक्सर. तर हे जे कांदे आहेत ना असे अख्खे अख्खे पण त्यामध्ये असे एक म्हणजे दोन सेकंदात स्लाईस होतात. तर त्या दिवशी मी बिर्याणी केली ना तर म्हणजे <clears throat> दोन किलो जवळजवळ त्याला कांदे लागले, कारण चार पाच किलोची बिर्याणी झाली ती. आणि दोन दोन सेकंदामध्ये म्हणजे एवढे जे कांदे आहेत ना असे ते टाकले का स्लाईस होऊन असे त्यामध्ये यायचे. तर मला एकदम म्हणजे अगदी पाच मिनटात दीड ते दोन किलो कांदे मला वाटतं असतील ते स्लाईस होऊन असे आले होते कापून. आणि आता मी हाताने कापत होते कापत होते आणि लगेच मला बल्ब पेटला माझा. म्हटलं त्याला पण अशा प्रकारचं एक पाती आहे आणि मग त्याच्यात ते जाऊन स्लाईस होऊन येते. तर म्हटलं आपण याला एक ट्राय देऊया, होतं आहे का बघू. मला वाटलं की याच्यावर नीट होणार नाही हे वेफर्स किंवा आपण खोबरं वगैरे किसतो ना त्याच्यासारखं <clears throat> जर चकत्या पाडायच्या असेल खोबऱ्याच्या किंवा वेफर्सच्या, सगळ्यांना माहिती आहे. तर म्हटलं कांद्याला ट्राय करू, बऱ्याच जणींना माहीत असेल, ज्यांना नाही माहिती माझ्यासारख्या त्या ट्राय करू शकता. चला दाखवते तुम्हाला कसं होतं आहे ते. आता तुमच्यासमोर व्यवस्थित झालं पाहिजे, कारण मी आत्ता एक करून बघितलं आणि छानपैकी झालं होतं. चला सरा ये जरा मदत कर मम्मीला. तर हे घेतलं आपण स्लायसर, खाली मी बाउल घेतला, याच्यावर पण घेऊ शकतो पण आपण याच्यात घेऊया, वरून धर. आणि आता छानपैकी या स्लाइस पडतायत का ते बघूया. ॲक्च्युली कोबीचं होतं मला माहिती आहे. ये खाली दाखव.
हे बघा.
म्हणजे जर मी कापत बसले असते तर नक्कीच यापेक्षा जास्त वेळ लागला असता. आणि इकडे तुम्ही पाहू शकता काय माहिती बऱ्याच जणी ही trick वापरत असतील खूप सारे कांदे काप म्हणजे कापण्याच्या वेळेस. हो ना, कोणाकोणाला ही trick आधीच माहिती होती मला सांगा, आणि माझ्यासारखं कोणाकोणाला आत्ताच कळली जस्ट तेही मला सांगा. दाखव कांदा, हे बघा अभी देखो तुम. तुम्हाला बरिस्ता बनवायचा आहे ना, तर मस्तपैकी हे स्लाइस झालेले आहे, है ना. म्हणजे आपला पण आता विदाऊट फूड प्रोसेसर लगेच पाच सहा सेकंदामध्ये काम तमाम, म्हणजे काम झालं, तमाम नाही झालं. सॉरी सॉरी, स्वराच्या डोळ्यात पाणी आलं, कांद्याने पळाली पटकन. ओके, आत्ताच तिचं पण वर्कआउट झालं, वर्कआउट नाही डान्स सेशन झालेलं आहे माझ्या मुलीचं. आणि आता बिर्याणीची वाट बघणार आहे, कारण बिर्याणी बनवते असं दुपारीच म्हटलं का इकडे आमचं लागतं, झाली का झाली का बिर्याणी, झाली का बिर्याणी, ऐसा होता है. तो चलो बस हेच मला माझं नाविन्य दाखवायचं होतं तुम्हाला. आणि आता माझे जे चार पाच कांदे उरलेले ते पण मी आता एकदम एकच मिनिटाच्या आतमध्ये अर्ध्या मिनिटात असे स्लाईस करून कापून घेते मस्तपैकी. बरं झालं ही trick मला माहिती पडली, माझं काम खूप वाचलं, कारण खूप कांदे कापावे लागतात ना बिर्याणीला. तुम्ही पण ही trick वापरा. चलो आगे बढ़ते. Okay, so here is my beautifully designed biryani ready. <laughs> दाखवते तुम्हाला. चला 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 पटापट या जेवायला. मस्त मस्त आजची एक नंबर बिर्याणी झालेली आहे असं मला तरी वाटतंय. कलरफुल केलेली आहे जरा, ग्रीन ग्रीन मस्त एकदम एकच थेंब टाकलेला आहे आणि वर वर तो राईस टाकून दिला फक्त कलरवाला. ओके, एक वाटी असं कलरचा राईस केला आणि तो टाकून दिलेला आहे आणि खाली सगळा व्हाईट राईस आहे अँड चिकन. ओके, सो हे बाकीचं ठेवलं आहे आमच्या स्वरा राणीला खायचं आहे. ग्रेव्ही पण मस्त झाली आजची, एक नंबर बिर्याणी. कशी वाटते कमेंट करा, कमेंट करा पटापट. चला, गुड मॉर्निंग अगेन. ॲक्च्युली हा जो ब्लॉग कंटिन्यू आहे आणि सुरुवातीला मी म्हटलं तुम्हाला मला काही गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत, वस्तू तुम्हाला दाखवायच्या आहेत, बट मला वाटतं मी काल म्हणजे काल सकाळी शूट केलं, त्यानंतर बिझी झाले जरा, दुसरं काम आलं माझ्याकडे आणि म्हणजे एडिटिंग वगैरे असतं ना, कधी मग मिस्टरांना काही पत्रिका किंवा असं एखाद्या व्हिडिओची एडिटिंग हवी असते त्यांच्या कामांच्या संदर्भात, सो माझा वेळ त्याच्यात गेला आणि मी काही शूट केलं नाही. आणि संध्याकाळी मग बिर्याणीचं सगळं तुम्ही ती प्रोसेस पाहिलीच. ओके, बिर्याणी तर छान झालेलीच होती, बट हा ब्लॉग मी इथेच थांबवेल, कंटिन्यू करूया इथून पुढे मी लगेच आता, कारण हा दुसरा दिवस सुरू झालेला आहे, सो इथून पुढे मी पुढचा ब्लॉग सुरू करेलच आता.
स्वरा स्कूलमध्ये गेले आणि मिस्टर पण ऑफिसला. सो ते मी तुम्हाला उद्याच्या भागात क्लिअर करेल किंवा सांगेन आणि उद्याच मग तुम्हाला दाखवेल सगळं, कारण जास्त पण मोठा ब्लॉग नको. ओके, सो याला आपण इथेच थांबूया. कांद्याची trick कशी वाटली मला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. आणि जे कोणी नवीन असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा, कमेंट करत जा. ओके, ठीक आहे, चलो बाय बाय, भेटूया पुन्हा उद्या. टाटा.